गुळाचा पाक न बनवता लाडू छान वळले जात आहेत. कधी कधी गुळाचा पाक पातळ होतो किंवा फसतो आणि म्हणूनच पाक न बनवता आपण हे पौष्टिक लाडू सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. नमस्कार, मी सुमेधा, सगळ्यांचं Sumedha's cooking या आपल्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. लाडूसाठी लागणारं साहित्य प्रथम बघूयात. खसखस 25 ग्रॅम, काळे मनुके 50 ग्रॅम, गोडांबी 25 ग्रॅम, गोडांबी 50 ग्रॅम घेतली तरी चालेल, बदाम 100 ग्रॅम, काजू 50 ग्रॅम, डिंक 125 ग्रॅम, किसलेलं खोबरं 200 ग्रॅम, काळी खारीक 500 ग्रॅम. त्यातील बिया काढल्यानंतर ती 400 ग्रॅमच भरते. खारकेतील बिया काढून त्या मी खलबत्त्यात अर्धवट कुटून घेऊन मंद गॅसवर 1 ते 2 चमचे तुपात 5 ते 7 मिनिट भाजून घेतले आहे. त्यानंतर गव्हाचं पीठ तुपात पाववाटी तुपामध्ये भाजून घेतलेलं 200 ग्रॅम आणि बारीक केलेला गूळ 200 ग्रॅम. प्रथम कोरडे जिन्नस भाजून घेऊ. खसखस 1 ते 2 मिनिट भाजून घ्यायची. गॅस बारीक ठेवायचा. त्यानंतर खोबरे 3 ते 4 मिनिट मंद गॅसवर भाजून घ्यायचे. खोबरं भाजताना देखील गॅस बारीकच ठेवायचा. खोबरं भाजून घेतल्यानंतर कढई स्वच्छ करून घ्यायची, म्हणजे कढई आणि तूप जळत नाही. त्यानंतर कढईत थोडंसं तूप घालून त्यात प्रथम काजू तळून घ्यायचे, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत. त्यानंतर बदाम आणि 1 ते 2 मिनिट मनुके तुपामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर गोडांबी तळून घ्यायची. गोडांबी हे बिब्बाचं बी असतं, थोडीशी गोडसर चवीची, परंतु भरपूर पौष्टिकता, पोषण मूल्य असलेली अशी असते. पौष्टिक लाडू बनवताना मेथीचे, डिंकाचे आवर्जून गोडांबीचा वापर करावा, हाडांसाठी ती चांगली असते.
गोडांबी तळल्यानंतर तूप असं काळपट होतं. तुम्हाला हे तूप नको असेल तर तुम्ही ते बदलू शकता. मी त्याच तुपामध्ये आणखी 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे आणि डिंक तळून घेणार आहे, कारण डिंक तळल्यानंतर देखील तूप काळपटच होतं, म्हणून मी तूप बदललेलं नाही आहे. तूप व्यवस्थित तापल्यानंतर डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक तळत असताना तुपाचं तापमान कमी होऊ द्यायचं नाही आहे आणि जास्तही होऊ द्यायचं नाही आहे, म्हणजे तो व्यवस्थित आतपर्यंत तळला जातो आणि खाताना दाताला चिकटत नाही किंवा कचकच लागत नाही. झारा आतपर्यंत व्यवस्थित जातोय म्हणजे आपला डिंक व्यवस्थित फुललेला आहे. सर्व डिंक व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने दाबून बघायचं आहे, व्यवस्थित तो आतपर्यंत तळलेला आहे. त्यानंतर खारीक आणि खोबरे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. मगाशी जे भाजलेलं खोबरं होतं किसलेलं ते, त्यातलं थोडंसं खोबरं मी बाजूला ठेवलेलं आहे, का ते नंतर सांगते. त्यानंतर यामध्ये खरपूस भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आणि बारीक केलेला गूळ घालायचा आहे. ड्रायफ्रूट्स खलबत्त्यात मी बारीक करून घेतलेले आहेत आणि डिंक मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतलेला आहे. बारीक केल्यानंतर असा बारीक त्याचं पावडर होतं, किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अख्खा देखील घालू शकता. त्यानंतर ही 10 ग्रॅम मेथीची पावडर 25 ते 30 ग्रॅम तुपामध्ये मी 4 ते 5 दिवस भिजत घातली होती, जेणेकरून तिचा कडवटपणा कमी होईल. त्यानंतर वेलची पूड 2 टीस्पून, अर्ध्या जायफळाची पावडर आणि 3 टीस्पून सुंठ पावडर घेतलेली आहे. वेलच्या वाटताना त्यात मी साखर घातली होती, साखरेसकट 2 चमचे म्हणजेच 2 टीस्पून वेलची पूड आहे. त्यानंतर परातीमध्ये बारीक केलेले ड्रायफ्रूट्स, डिंक पावडर, मेथी पावडर घालायचे. हे बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे, मनुके घालायचे नाहीयेत.
त्यानंतर गोडांबीची पावडर म्हणजेच तळलेली गोडांबी बारीक करून घेतलेली आहे. वेलची पूड, जायफळ पूड आणि सुंठ पूड. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. चमच्याने आणि हाताने व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा ते मिक्सरमध्ये एकत्रित करून घ्यायचे. म्हणजे सगळे जिन्नस व्यवस्थित एकत्र होतात आणि लाडू व्यवस्थित वळले जातात. मिक्सरमधून काढल्यानंतर ह्या मिश्रणाला छान असा रंग आलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण मगाशी तळून घेतलेले मनुके घालायचे आणि थोडंसं किसलेलं भाजून घेतलेलं जे खोबरं शिल्लक ठेवलेलं होतं आपण ते आता यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजेच खोबऱ्याचा किस. खोबऱ्याच्या किसाने लाडू छान दिसतात आणि खाताना देखील थोडीशी खोबऱ्याची चव छान लागते. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त खोबऱ्याचा किस तुम्ही वापरू शकता. आणि मनुके आणि खोबऱ्याचा किस हाताने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आणि लाडू वळून घ्यायचे. आता लाडू वळत असताना मिश्रण जर कोरडं वाटत असेल तर वरतून तूप, पातळ तूप म्हणजेच किंवा कोमट तूप घालू शकता. मला मिश्रण थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून मी पाववाटी तूप पुन्हा याच्या मिश्रणामध्ये घालून व्यवस्थित एकत्र करून लाडू वळून घेतले. हव्या त्या आकाराचे मध्यम मोठे लाडू वळून घ्यायचे. एवढ्या मिश्रणामध्ये 1250 ग्रॅम म्हणजेच 1.25 किलो लाडू तयार झालेले आहेत. साधारणतः 40 ते 50 मध्यम आकाराचे लाडू तयार होतात. आपले पौष्टिक आणि चविष्ट लाडू खाण्यासाठी तयार आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.